Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील तरुणांचा shivsena ठाकरे गटात प्रवेश. उपजिल्हाप्रमुख nitinsawant यांच्याकडे पक्षप्रवेशाचा ओघ सुरूच. shivsena वेगळी झाल्यापासून karjat मतदारसंघात उपजिल्हाप्रमुख nitinsawant यांनी पक्षाची मशाल सांभाळत ती तेवत ठेवली आणि त्यामुळे या तरुण तडफदार नेत्याकडे सर्वसामान्य नागरिकांपासून तरुणांचा कल वाढत आहे. दरम्यान नुकताच कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील असंख्य तरुणांनी सावंत यांच्या नेतृत्वाखाली shivsena ठाकरे गटात पक्षप्रवेश केलेला आहे आणि दरम्यान या पक्षप्रवेशामुळे प्रस्थापित पक्षांना मोठा धक्का बसलेला आहे. karjat तालुक्यात आता आगामी निवडणुकांचे रंग दिसायला सुरुवात झाली आहे, तर shivsena ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख nitinsawant यांच्यासह कट्टर शिवसैनिकांनी सामान्य नागरिकांच्या अडीअडचणीला प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यामुळे ठाकरे गटाकडे नागरिकांचा कल मोठ्या प्रमाणात असल्याचं शिवालयात असलेल्या पक्षप्रवेशाच्या गर्दीवरून लक्षात येत आहे. दिनांक 7 जुलै रोजी karjat तालुक्यातील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीमधील असंख्य तरुणांनी उपजिल्हा प्रमुख nitinsawant यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवालय येथे प्रवेश केला आहे आणि यामध्ये संदेश हजारे, संदेश जोशी, आकाश शिंगे, निखिल गोमारे, योगेश बारशी, मोहम्मद अमीर, रिपीट मोहम्मद अमीर, प्रथमेश संदेश, हर्षद खंडवी, अबू चौधरी, आदेश तावरे, राहुल गाडे, नीरज कामरी, अमोल गवळी, संचित गोमारे, कल्पेश कराळे, प्रभू प्रजापती, अखिलेश कुमार, बंटी वाघे, मनोहर माळी, अमित खाडे, चेतन गोमारे, अभिजित गायकवाड, सुरेश चौधरी, मयूर गोमारे, जनार्दन हजारे, अक्षय वाघे, दर्शन मसने, रुपेश दळवी, गणेश लहाणे, रुपेश कराळे आदी तरुणांचा समावेश आहे. दरम्यान तरुणांच्या या मजबूत फळीमुळे shivsena तालुक्यात आणखीन जोमाने वाढत असल्याचं चित्र आहे. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख nitinsawant, karjat तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, karjat विधानसभा अधिकारी डॉक्टर ॲडव्होकेट रिपीट karjat विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत पांडुरंग हडप, karjat तालुका युवा अधिकारी प्रथमेश मोरे, युवा सेना तालुका चिटणीस कल्पेश खडे, उपतालुका प्रमुख दशरथ भगत, माजी सभापती पंढरीनाथ राऊत, उमरोली जिल्हा परिषद विभाग प्रमुख योगेश भोईर, दहिवली पंचायत समिती विभाग प्रमुख मिलिंद सोनावळे, दहिवली पंचायत समिती संघटक अजय शिंगटे, उमरोली पंचायत समिती अधिकारी अजय कराळे आदींसह मोठ्या प्रमाणात शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdishdagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.